नमस्कार, स्वागत आहे तुमचं Savita Kitchen Queen मध्ये. मागच्या भागात आपण चहा मसाला कसा करायचा तो बघितला होता. आजच्या भागात मी त्याच मसाल्याचा काढा कसा करायचा तो दाखवणार आहे. काढा करण्यासाठी पातेल्यामध्ये सव्वा ग्लास इथे मी पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये अगदी पाव चमचा चहा मसाला घालायचा आहे. पाव चमचा हळद घालत आहे. हळदीमध्ये औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे हळद ही खोकल्यासाठी रामबाण उपाय आहे. त्यानंतर गुळाचा खडा हा छोटासा घालत आहे. खोकला बरा होण्यासाठी हळद आणि गूळ यांचा उपयोग करतात, म्हणून हळद आणि गूळ या काढ्यामध्ये घालत आहे. हा काढा आपल्याला सव्वा कपाचा किंवा सव्वा ग्लासाचा हा अर्धा ते पाऊण ग्लासच करायचा आहे, इतका उकळू द्यायचा आहे. गुळामुळे हळदीचा कडवटपणा कमी होतो आणि मसाल्यांची चव देखील छान लागते. या काढ्यामध्ये मी सैंधव मीठसुद्धा दोन चिमूटभर टाकलेला आहे. येथे आपला चहा मसाल्यापासून बनवलेला काढा तयार झाला आहे. चहा मसाला कसा बनवायचा या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.